एक लिंबू झेलू बाई, दोन लिंब झेलू, दोन लिंब झेलू बाई, तीन लिंब झेलू. ऐलमा पैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडू दे, करीन तुझी सेवा. अक्कण माती चिक्कण माती, खळगा तो खणावा, असा खळगा सुरेख बाई जात ते रोवाव. ही गाणी ऐकून मन बालपणात रमलं की नाही? आपण खेळलेला भोंडला, चौरंगावर ठेवलेल्या हत्तीची पूजा, त्याभोवती ही गाणी म्हणत धरलेला फेर. भोंडल्याला हदगा किंवा भुलाबाई असेही म्हणतात बरं का. हा खेळ म्हणजे मैत्रिणींना एकत्र येऊन मन मोकळे करण्याचे निमित्त हो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खिरापत ओळखण्याची स्पर्धा. कोणी काय काय खिरापत आणली असेल याचे कुतूहल. आपल्या परंपरेमध्ये सगळ्या गोष्टी किती विचारपूर्वक बनवल्या आहेत ना. आता हेच बघा ना, खिरापत ओळखणे म्हणजे सगळ्या मुलांची उत्सुकता अगदी ताणून धरणं आणि ती खिरापत ती पटकन खायला कधी मिळेल यासाठी मुलं अगदी आटापिटा करतात. आणि या खिरापतीत किती उत्तम उत्तम नाविन्यपूर्व रेसिपीज दडलेल्या असतात हां. आयांच्या बुद्धीचा तर अगदी कस लागतो. त्यामुळे पौष्टिक खाणं मुलांपर्यंत पोहोचतं. त्यातून ह्युमन सायकॉलॉजीचा अगदी उत्तम विचार आपल्याला आपल्या परंपरेतून दिसतो.
गणेश देवा, माझा खेळ मांडू दे, करीन तुझी सेवा. माझा खेळ मांडला वेशीच्या दारी, पारवा घुमत बुरुजावरी. पारवणी बाळाचे गुंजवणी डोळे, गुंजवणी डोळ्यांच्या सारविल्या टिक्का. आमच्या गावच्या फुलोजी नायका, केविन गाय केविन गाय.